और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सबस्क्राइब, सबस्क्राइब.
नमस्कार, मी स्वाती कुंभार, Varta jagat news चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. देशातील शिक्षण क्षेत्रात आमूलाग्र बदल घडवण्याची क्षमता असणाऱ्या नव्या राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020ची अंमलबजावणी शैक्षणिक वर्ष 2025-26 पासून लागू होणार आहे. त्या अनुषंगाने राज्य शासनाने 16 एप्रिल 2025 रोजी काढलेल्या निर्णयानुसार इयत्ता पहिली ते पाचवी पर्यंत हिंदी भाषा ही तिसरी भाषा म्हणून अनिवार्य करण्यात आली आहे. सदर निर्णयाबाबत लोकांमध्ये तसेच राजकीय वर्तुळामधून नाराजी असल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. तिसरी भाषा म्हणून हिंदी सक्तीने लादणे म्हणजे मराठीवर अन्याय आहे. हा मराठी भाषिकांच्या अस्मितेवर घाला आहे. जर तिसरी भाषा हवीच असेल तर ती पर्यायी असावी, पण ती सक्तीची करणे हा एक प्रकारे केंद्रातून राज्यांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न आहे, जो संघराज्य व्यवस्थेच्या मूलभूत तत्वांना धरून नाही. काही राज्यांनी याला विरोध केला आहे आणि त्यांना धमकावले जात आहे. ही चिंता वाढवणारी बाब आहे. मराठी अस्मिता आणि भाषिक अधिकार रक्षणासाठी ही सक्ती तत्काळ मागे घेतली पाहिजे. सदर निर्णयाला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा तीव्र विरोध असून मराठीची गळचेपी कदापि सहन केली जाणार नसून हिंदी भाषा ही तिसरी भाषा म्हणून अनिवार्य करण्याचा निर्णय त्वरित मागे घेण्यात यावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल. आज आंदोलन करण्यासाठी शहर अध्यक्ष सचिन भाऊ चिखले, युवकाध्यक्ष मयूर चिंचवडे, उपविभाग अध्यक्ष नितीन चव्हाण, निलेश नेटके, चित्रपट सेना अध्यक्ष तुकाराम शिंदे, नारायण पठारे, राजेश अवसरे, विक्रम भोसले, सखाराम मटकर, रोहित थोरात, परवेश शेख, आकाश कांबळे हे उपस्थित होते.
सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा.
राज्य सरकारने जो काही आदेश पारित केलेला आहे की त्रिभाषा सूत्र म्हणून पहिलीच्या वर्गापासून हिंदी अनिवार्य, आणि त्याच्यावरती आपल्या राज्याचे निलाजरे मुख्यमंत्री असं म्हणतात की देशामध्ये संपर्क सूत्र राखण्यासाठी हिंदी ही अनिवार्य आहे, ही सगळ्यांना आली पाहिजे. मुळात माझं असं म्हणणं आहे की ज्या राष्ट्रीय धोरणाच्या, शैक्षणिक राष्ट्रीय धोरणाच्या नावाखाली हा प्रकार आमच्यावरती लादू पाहत आहेत, मराठी भाषिकांच्या माथ्यावर लादू पाहत आहेत, हाच मुळात चुकीचा आहे. कारण हा जो काय आता मसुदा आलेला आहे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा, त्याच्यामध्ये त्रिभाषा सूत्राचा अवलंब आहे, परंतु त्या त्रिभाषा सूत्राचा अवलंब उपाययोजना हा पहिलीपासून करा आणि त्यातली एक भाषा हिंदी असली पाहिजे असा कुठेही उल्लेख नाही आहे. हे सगळं यांच्या सोयीने चाललेलं आहे. तुम्हाला जर एवढीच खुमखुमी आहे तर इतर हिंदी पट्ट्यातली लोक आपलं पोट भरायला मुंबई, मराठी महाराष्ट्रामध्ये येऊन इथे जीव दिवस काढत असतात, त्यांना मराठी शिकवा. त्यांच्या राज्यामध्ये जर तुम्हाला त्रिभाषा सूत्र अवलंबवायचं असेल तर त्यांना पहिल्यापासून तुम्ही मराठी शिकवा. म्हणजे इथे वाद तरी होणार नाही मराठी आणि अमराठी. आणि तुम्हाला तिसरी भाषाच जर त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करायची असेल तर मग ती संस्कृत का नसावी? हा सगळा विषय जो आहे हा राजकारण डोळ्यासमोर ठेवून केलेला आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये त्यांना काहीही करून हे हिंदी भाषिकांचं एक संघटन करायचं आहे आणि विनाकारण आता जे काय गोळा केलेलं हिंदुत्व आहे ते माथी लादून येणाऱ्या महानगरपालिकांवरती मराठी भाषिकांचं संघटन होऊ न देता आपलं वर्चस्व त्यावरती व्हावा यासाठी हा सगळा केलेला परिणाम आहे. माननीय राजसाहेबांनी ह्यांना तातडीने विरोध केलेला आहे. आज मुंबईमध्ये सगळ्या वरिष्ठ लोकांच्या बैठका झालेल्या आहेत, त्या बैठकीला आमचे अध्यक्षही जाऊन आलेले आहेत आणि मराठी माणसाला, मराठी संपादकाला, मराठी पत्रकाराला, मराठी साहित्यिकाला, जो मनाने मराठी आहे त्या प्रत्येकाला हे आवाहन केलेलं आहे की ही हिंदी भाषेची सक्ती सर्वांनी मिळून हाणून पाडूया. जर तुम्ही आमच्यासोबत आलात तर अतिशय आनंदाची गोष्ट आहे, नाहीतर हा लढा मराठी भाषिकांसाठी आहे आणि हा आम्ही शेवटच्या श्वासापर्यंत लढणार. हिंदी भाषा सक्तीची आमच्यावरती आम्ही कोणत्याही परिस्थितीत होऊ देणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र सरकारने जो हिंदी सक्तीचा GR काढलेला आहे, त्या GRचा पूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा निषेध करते. काही जागी मुंबईमध्ये, पुण्यामध्ये GR जाळून हा निषेध केलेला आहे. आज आम्ही पिंपरी चिंचवड शहरामध्ये सर्व मनसैनिक हा निषेध करतोय आणि आम्हाला या निषेधानुसार सांगायचं आहे मुख्यमंत्र्यांना की महाराष्ट्रामध्ये फक्त मराठीच चालणार आहे. राजसाहेबांनी कालच सांगितलेलं आहे की महाराष्ट्रात मराठीच चालणार आहे. जर तुम्हाला हिंदी शिकायची तर जे हिंदी भाषिक जे परदेश बाहेरून इथे येतात आहेत, तर त्यांनी मराठी शिकलं पाहिजे. त्यांना इथं व्यवसाय करायचा आहे, त्यांनी मराठी शिकलं पाहिजे. त्यांचं म्हणणं आहे की तुम्हाला बाहेर जाऊन हिंदी बोलायची असेल, जर आम्ही बाहेर जाऊन मराठी पण बोलू शकतो, असा काही विषय नाही आहे. जे इथे येऊन पोट भरतात आहेत त्यांनी मराठी शिकलं पाहिजे. त्यांच्यासाठी तुम्ही मराठी सक्तीची करा. हिंदी सक्तीची करून तुम्हाला काय त्यांच्यासाठी वोट बँक तयार करायची आहे का? त्यासाठी हा काम चालू आहे का? तर आम्ही महाराष्ट्र सरकारचा इथं जाहीर निषेध करतो. पिंपरी चिंचवड शहरातर्फे आम्ही निषेध करून फक्त एवढंच व्यक्त करतो की हिंदी इथं खपून घेतली जाणार नाही आहे. आम्ही हिंदीचा आदर करतो, पण आमच्या मराठीवर अन्याय होता कामा नये.
यावेळी हिंदी भाषेविषयी आलेला GR मनसे सैनिकांनी फाडून फेकून दिला. आजचे बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया नवीन बातमीसहित. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.